जनावरे व शेतीसाठी लागणारे सर्व साहित्य उपलब्ध. विश्वासू व खात्रीशीर खरेदीसाठी आजच भेट द्या समृद्धी ॲग्रोटेकला. आमचा पत्ता Narute complex, Samarth Nagar, Kurul road, Mohol. Mobile number सत्त्याण्णव सहासष्ट ऐंशी अकरा चोवीस, अठ्ठ्याऐंशी तीस सदोतीस एकवीस चौसष्ट.
ऑक्टोबर आयोजित केलेला आहे. त्याच्याबद्दल मोहनरावनी खूप डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे. बापूही तुम्हाला सांगणार आहेत. मी छोटीशी गोष्ट तुम्हाला सोलापूर सोशल फाउंडेशनबद्दल सांगतो. इथं बऱ्याच लोकांना माहीत नसेल सोलापूर सोशल फाउंडेशन नेमकं काय आहे. की गेले साधारण सात साडेसात वर्षापूर्वी एक ठाण्यामध्ये सोलापूर जिल्हा फेस्टिवल आयोजित केला होता. मी राहायला ठाण्यात असल्यामुळं काहीतरी असे बॅनर बघितले होते. त्याच्यानंतर मी सहज बघायला गेलो. त्यावेळेस सुभाष बापूंची माझी काही ओळख नव्हती, फक्त नाव ऐकून होतं, पण प्रत्यक्षात कधी भेटलो नव्हतो. कार्यक्रमात गेल्यानंतर भेट झाली. सोलापूर म्हटल्यानंतर आपोआपच मी त्याच्याकडं त्या महोत्सवाकडे वळलो गेलो. तिथं कार्यक्रमात ओळख झाली आमची आणि तिथं सहज एक विषय काढला की बाबा आम्हाला थोडीशी झाडं लावायची आहेत भंडी शेगावमध्ये. आपले कलेक्टर साहेब होते भोसले साहेब, त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की तुम्ही झाडे लावू शकता. त्यांनी एक लेटर दिलं होतं आम्ही भंडी शेगावकरांना. तो विषय काढला आणि दुसऱ्या दिवशीपासून बापूंबरोबर जोडलं आहे, ते आज तागायत जोडलेलं आहे. पण ते आम्ही जोडताना तुम्हाला सर्वांना एक गोष्ट सांगू इच्छितो मुद्दामून मी, की आम्ही एक कंडिशन ठरली, कुठल्याही आपल्या राजकीय गोष्टीवरती आम्ही कधी सोलापूर सोशल फाउंडेशनमध्ये काम करणार नाही. सर्व पक्षाचे, सर्व जाती धर्माचे लोक याच्यामध्ये आहेत, हे सर्वात महत्त्वाचं. नाही तर बापूंचा चेहरा बघितल्यानंतर एक काही ठराविक लोकांना असं एक वेगळ्या पक्षाचं काम वगैरे असं कुणाच्याही डोक्यात येऊ नये. आणि ते जे लोक वारंवार भेटतात त्यांनाच ही गोष्ट पटू शकते की बाबा ह्या सोलापूर सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून फक्त आणि फक्त सोलापूरकरांसाठीच काम होतं, कुठल्याही पक्षाचा उद्देश किंवा जाती धर्माचा उद्देश न ठेवता. हे मात्र मी आवर्जून सगळ्यांना सांगू इच्छितो. योजना आज आपल्या ह्याच्यामध्ये शंभर गावाची लिस्ट आहे. तर आम्हाला अभिमान वाटतो की ही जे आता गव्हर्नमेंटनी जे हे केलेलं आहे ते सात वर्षापासून आपण त्याच्यामध्ये ठीक आहे, पण आपण एक छोट्याशा माध्यमातून करत असल्यामुळे त्याचा प्रसिद्धी तेवढी मिळाली नसेल, पण ही गोष्ट आपण गेल्या सात वर्षापासून करतोय, ती आज गव्हर्नमेंटनी आपल्या ते अंगीकारली आहे आणि आता सुरुवात केलेली आहे. आपला हा खरं सोलापूरकरांचा अभिमान आहे असं मला वाटतं. दुसरी गोष्ट, आता नव्याने जे आता सोलापूर प जिल्हा पर्यटन सप्ताह, मला वाटतं भारत देशात हा पहिलाच उपक्रम असा होत असेल की एका जिल्ह्याचा पर्यटन सप्ताह. हा सप्ताहाचा एक उपक्रम बापूंच्या डोक्यात आपला कुठला झाला होता, म कुंभमेळा, प्रयागराज प्रयागराजचं झालं त्याच्यापासून हा आला की आपल्या जिल्ह्यात असा काहीतरी एक मोठा उपक्रम झाला पाहिजे की जेणेकरून तिथे साठ करोड लोक आले होते आणि एक राज्याचा टर्नओव्हर तिथं झाला होता, तर मग आपल्या सोलापूर जिल्ह्यात का नसावा? त्या उद्देशाने हा उपक्रम सुरुवात झाला, विषय डोक्यात आला आणि सातत्याने गेले सहा महिने झाले बापू ह्याच्यावरती प्रयत्न करता आहात. त्यांना बरंच अंशी यश येतं आहे, अजून येणं बाकी आहे, हे पहिलंच वर्ष आहे. तर इथपर्यंत लोकांना ह्या वर्षी माहीत जरी झालं आणि प्रत्येकाने त्याच्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट घेतली तर खूप मोठी गोष्ट आहे. तर आज तुम्हाला मी एवढं वित विनंती एक करेन की हे सगळं बऱ्यापैकी तुमच्या हातात आहे, कारण प्रसिद्धी देणं हे तुमच्या हातात आहे. तर आम्ही काम करताना दोन गोष्टी येत असतात, एक की स्वतःच्या फायद्यासाठी बिझनेस करतो, तो एक वेगळी गोष्ट आहे, आणि ही एक दुसरी गोष्ट आहे समाजकार्य, की आपलं काहीतरी समाजाचे देणं देतं. तर ह्या समाजाच्या देण्यात तुमचाही मोलाचा सहभाग असावा, तो नेहमी असतोच आणि पुढेही असेल असं मला शंभर टक्के अपेक्षा आहे. आणि त्यातही मी एक पंढरपूरकर म्हणून मला कायम अभिमान आहे, जरी मी मुंबईत पस्तीस वर्षापासून आहे तरी पण तुमच्याकडून किंवा माझ्याकडून तुमच्या किंवा तुमच्याकडून माझ्या अपेक्षा खूप.
खास शेतकऱ्यांच्या सेवेसाठी समृद्धी ॲग्रोवेट घेऊन येत आहे सर्व्हिस, क्वालिटी आणि सॅटिस्फॅक्शन. आमच्याकडे श्रमात बचत करण्यासाठी समृद्धी सिंगल व डबल पॉवर दूध काढणी यंत्र उपलब्ध. जनावरांच्या पोषक चाऱ्यासाठी समृद्धी कडबाकुट्टी यंत्र, तेही फायदेशीर. घरच्या घरी दळण दळण्यासाठी झिरो टक्के मेंटेनन्स असणारी समृद्धी ॲग्रोवेट पिठाची गिरणी आजच घेऊन जा. त्याचबरोबर सर्व प्रकारचे पंप, चार्जर पंप दुरुस्तीसह उपलब्ध. यासाठी लागणारे सर्व प्रकारचे व्ही बेल्टही उपलब्ध. पी व्ही सी फिटिंग उपलब्ध. समृद्धी रबर मॅटमुळे गायींना खुराचे आजार, उठबस करण्यास सुलभ किंवा गोचीड व सडांच्या आजारापासून सुटका करते. यामध्ये समृद्धी ॲग्रोवेट प्लस, समृद्धी ॲग्रोवेट इंटरलॉक रबर मॅट उपलब्ध. रोख व बजाज फायनान्स उपलब्ध. डेअरी फार्म इक्विपमेंटमध्ये can, fibre, पाट्या, पाण्याचा जार, जनावरे व शेतीसाठी लागणारे सर्व साहित्य उपलब्ध. विश्वासू व खात्रीशीर खरेदीसाठी आजच भेट द्या समृद्धी ॲग्रोटेकला. आमचा पत्ता Narute complex, Samarth Nagar, Kurul road, Mohol. Mobile number सत्त्याण्णव सहासष्ट ऐंशी अकरा चोवीस, अठ्ठ्याऐंशी तीस सदोतीस एकवीस चौसष्ट.